कोण होणार महाराष्ट्राचा लाडका कीर्तनकार या कार्यक्रमातून पश्चिम महाराष्ट्रातील कीर्तनकार जिंकतायत प्रेक्षकांची मनं. कोण होणार महाराष्ट्राचा लाडका कीर्तनकार? आता कीर्तनाची वेळ सोमवार ते शनिवार सायंकाळी 6 वाजता फक्त सोनी मराठी वाहिनीवर. कोण होणार महाराष्ट्राचा लाडका कीर्तनकार हा महाराष्ट्रातील कीर्तनकारांवर आधारित असलेला पहिला वहिला रियालिटी शो असून याने कीर्तनकारांना खूप मोठी संधी देणारा प्लॅटफॉर्म सोनी मराठी वाहिनीनं उपलब्ध करून दिला आहे. महाराष्ट्राच्या कीर्तन परंपरेला या शोच्या माध्यमातून अनोखी मानवंदना दिली जाते. महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यांमधून 108 कीर्तनकारांसह हा शो सुरू झाला आणि महाराष्ट्राचा सांस्कृतिक असा अनमोल ठेवा अभिमानानं रसिकांसमोर आणला. कोण होणार महाराष्ट्राचा लाडका कीर्तनकार या सोनी मराठी वाहिनीच्या रियालिटी शो अंतर्गत महाराष्ट्रातील कीर्तनकारांना खूप मोठा रंगमंच मिळाला आहे. छोट्या पडद्यावर कीर्तन करण्याची मिळालेली संधी हा त्यांच्यासाठी दुग्ध शर्करा योग आहे. सध्या या शोला महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातून प्रेक्षकांची पसंती मिळते. प्रेक्षक वर्ग, रसिक, चाहते मंडळी या शोला भरभरून प्रेम देताना दिसत आहेत. विशेष करून सबंध महाराष्ट्रातून या शोला उदंड प्रतिसाद मिळतोय, कारण महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातून आलेले कीर्तनकार त्यांच्या कीर्तन सेवेने सगळ्यांची मने जिंकत आहेत. सोनी मराठी वाहिनीच्या कोण होणार महाराष्ट्राचा कीर्तनकार या मंचावर अधिकतर पश्चिम महाराष्ट्रातील कीर्तनकार सबंध महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेत आहेत. पश्चिम महाराष्ट्रात कीर्तन या विषयाची अधिक गोडी आहे. कीर्तन हा प्रकार मुख्यत्वे पश्चिम महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतो आणि म्हणूनच या पश्चिम महाराष्ट्रातील कीर्तनकारांसाठी कोण होणार महाराष्ट्राचा लाडका कीर्तनकार हा रियालिटी शो सोनी मराठी वाहिनीने उपलब्ध करून दिला आहे. आणि जमेची बाब म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात या शोला तुफान लोकप्रियता मिळत असून येथील कीर्तनकार त्यांच्या कीर्तनांनी प्रेक्षकांना मंत्रमुग्ध करून सोडत आहेत. विशेषतः पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, कराड, इचलकरंजी, सोलापूर, अहिल्यानगर, नाशिक या पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यामधील 42 कीर्तनकारांचं कीर्तन प्रेक्षकांना आवडलं आहे, म्हणूनच ते दुसऱ्या भागात पोहोचले आहेत. या कीर्तनकारांनी त्यांच्या कलाकृतीच्या जोरावर पहिल्या फेरीत बाजी मारत शोच्या पुढील भागात पदार्पण केले आहे. त्यामुळे प्रेक्षकांनीही त्यांच्या या आवडत्या कीर्तनकारांचे कीर्तन आगामी भागामध्ये ऐकायला मिळेल. हबप राधाताई सानप आणि हबप जगन्नाथ महाराज पाटील या दिग्गज कीर्तनकारांच्या मार्गदर्शनाखाली या कीर्तनकारांना त्यांची कला जगासमोर आणण्याची प्रेरणा या शो मार्फत मिळते. तर सोनी मराठी वाहिनीचे senior vice president Amit Phalke आणि दिग्दर्शक निर्माते प्रतीक कोल्हे आणि निर्माते उदय पानसरे यांनी या शोच्या निर्मितीची धुरा उत्तमरित्या पेलवली आहे. या शोला मिळालेला प्रेक्षकांचा प्रतिसाद पाहता हे कीर्तनकार काय नवीन विषय मांडतात हे प्रेक्षकांना खुर्चीत खिळवून ठेवणारं आहे हे पाहणं रंजक ठरेल. कोण होणार महाराष्ट्राचा लाडका कीर्तनकार हा रियालिटी शो सोमवार ते शनिवार सायंकाळी 6 वाजता म्हणजेच तिन्हीसांच्या वेळेला भक्तिरसात तल्लीन होण्यासाठी पाहायला विसरू नका. कोण होणार महाराष्ट्राचा लाडका कीर्तनकार आता कीर्तनाची वेळ सोमवार ते शनिवार सायंकाळी 6 वाजता फक्त सोनी मराठी वाहिनीवर प्रसारित होणार आहे. Police of India News मीडियासाठी उपसंपादक नियाज जमादारसह संपादक डॉक्टर युवराज मोरे.
कोण होणार महाराष्ट्राचा लाडका कीर्तनकार, सोनी मराठी वाहिनी यावरून हा कार्यक्रम होत आहे. प्रथम महाराष्ट्रामध्ये हा कोण होणार महाराष्ट्राचा लाडका कीर्तनकार हा इतिहासामध्ये पहिल्यांदाच हा क्रांतिकारी कार्यक्रम होत आहे. मी सुद्धा एक कीर्तनकार आहे, पण हृदयापासून या कार्यक्रमाला सलाम करत आहे. म्हणजे आपल्या महाराष्ट्राला जी वारकरी संप्रदायाची परंपरा आहे ती परंपरा जोपासत सोनी मराठी वाहिनीने, खरं म्हणजे आम्ही याच्या पाठीमागही सांगत आलो, कीर्तन म्हणजे आज मरगळ आलेल्या समाजाला दिशा दाखवण्यासाठी आणि जीवनाची दशा बदलवण्यासाठी कीर्तन ही महाराष्ट्राची फार मोठी पुरातन आणि आताच्या काळामधली सुद्धा गरज आहे. सुशिक्षित विचार
पत्रकार.